Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. सोलापूर लोकसभा मतदार संघाचे नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, बसवनगर, मंद्रुप गावभेट दौरा. लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, बसवनगर, मंद्रुप या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या.
नाईक नगर येथे बोर मारून टाकी बसवून मिळण्याबाबत अंदाजे निधी दोन लक्ष. सेवालाल नगर येथे कॉन्क्रीट रस्ता करण्याबाबत अंदाजे निधी पाच लक्ष.
नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या.
नाईक नगर येथे कॉन्क्रीट रस्ता करण्याबाबत अंदाजे निधी पाच लक्ष. वडार गल्ली व येथे कॉन्क्रीट रस्ता करण्याबाबत अंदाजे निधी दहा लक्ष.
आपल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
मंद्रुप एस टी स्टँड येथे सुलभ शौचालय व स्वच्छतागृह बांधून मिळण्याबाबत.
या दौऱ्यात सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष.
बस स्थानक दुरुस्त.